इकडची स्पेशालिटी अजून एक आहे, मिरची भजी, बरोबर? मिरची वडा. मिरची वडा हा साधारणतः मंडळी तुम्ही कुठे ऐकला नसेल.
हा बघा, हा कुल्हड चहा. मित्रांनो, गाड्यांची रांग बघू शकतोय आपण. काय खाण्यासाठी? ठेचा वडापाव खाण्यासाठी आणि कुल्हड चहा पिण्यासाठी. हा रस्ता Navi mumbai कडे जातो आणि हा पलावा सिटीला जातो. एक्झॅक्ट कॉर्नरचं लोकेशन आहे ठेचा वडापावसाठी. मित्रांनो, गर्दी बघा पहिले. वैभव पाटील सरांचा हा कॉन्सेप्ट आहे. नमस्कार मंडळी, सध्या आपल्याबरोबर सिराज आहेत. सिराज नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही आम्हाला माहिती देऊ शकता का आता तुमच्या ठेचा वडापावची?
हो, देऊ शकता ना.
कधीपासून स्टार्ट झाला ठेचा वडापाव?
6 वर्ष झालं.
अच्छा, 6 वर्ष झाले. 6 वर्षापासून इथे.
हो हो.
आणि एक्झॅक्ट लोकेशन सांगा ना, जर कोणाला यायचं झालं तर ठेचा वडापाव खाण्यासाठी.
शिळफाटा, Navi Mumbai, Shilphataa, Mahape road.
Mahape road, Navi Mumbai, Shilphata,
हां, Mahape road, pipeline.
Pipeline.
हां.
मंडळी, तुम्ही ॲड्रेस ऐकलाच असेल. हे बघा, इथे काउंटर आहे, असं तुम्ही लाईन बघू शकता.
या या.
इथे असं तुम्ही हायजीन पण बघू शकता मित्रांनो, सर्वांनी कॅप्स वगैरे घातलेले आहेत. प्रत्येक प्रत्येक पदार्थ हा गरमच दिला जातो इथे, कारण गर्दीच एवढी असते मित्रांनो की तो आले की सर्व संपतंय पूर्ण.
साईडला थोडासा.
आपण बघू शकतो, हे बघा इथे वड्याचं मेकिंग चालू आहे. भल्या मोठ्या कढईमध्ये वड्याचं मेकिंग चालू आहे, वडे तळण्याचं काम चालू आहे. आपल्याकडे काय रेट्स काय आहे?
मिरची वडा, ते मिरची वडाचा फोटो पण दाखवा. मिरची वडा.
तो काय म्हणजे एक स्पेशल गोष्ट आहे इकडची, हा मिरची वडा मिळतो इथे.
मिरची वडा.
भली मोठी मिरची आहे. मिरची वडा कसं स्टफ केलेलं असतं का? कसलं मिक्सर असतं ते? मिक्सचर कसलं असतं आतमध्ये?
हे वडाचे फोटो, हे आहे, मसाला आहे.
वड्याचा मसाला असतो मिरचीच्या आत.
हो हो
अच्छा अच्छा. मंडळी बघू शकतो आपण, हे बघा इथे मिरचीचं मिक्सचर आहे. वडापावचं मिक्सचर हे मिरचीमध्ये कोट केलेलं असतं आणि ते नंतर ते तळलं जाईल का?
हो.
अच्छा.
ते नंतर ते काढणार आहे.
ते काढणार आहे का नंतर आता? सिराज, आपलं वेळ काय आहे? वेळ काय असते? किती वाजता चालू होतं आणि किती वाजता बंद होतं?
सकाळी 8:30ला आणि रात्री 11.
सकाळी 8:30 वाजता सुरू होतं ते रात्री 11 वाजेपर्यंत चालू असतं, कंटिन्यू चालू असतं.
हो. हो, कंटिन्यू.
आणि कधी सुट्टी वगैरे कधी असते?
नाही, सुट्टी बिट्टी नाही,
सुट्टी वगैरे नाही, कंटिन्यू चालू असतं. मंडळी बघू शकता का फेमस आहे ठेचा.
कंटिन्यू चालू असतं आपलं.
ठेचाबद्दल बोलू शकता तुम्ही काही? ठेचा वडापाव म्हणजे काय स्पेशल काय तुमचं?
स्पेशल आमच्या ठेचा वडापाव आहे.
ठेचा हा स्पेशल आहे तुमचा.
हो,
ठेचा दाखवू शकता का मंडळी?
या ना इकडे. हे आपला ठेचा आहे, साईज घ्या ना तुम्ही.
आता आपण ठेचा बघूया यांचा. हा बघा, हा ठेचा आहे आणि ही गोड chutney आहे.
ते गोड chutney आहे.
ठीक आहे.
गुगलवरती पण आहे व्हिडिओ.
हा का
हो,
सिराज, साधारणतः किती वडेपाव बनवले जातात आपल्या इथे?
आता ते काय आता कधी मोजलं नाही, पण 1000 1,500 जात.
1000-1500 वडेपाव जातात. छान. मंडळी, स्वच्छतेची पण काळजी घेऊन इथे बघितलं तुम्ही, हायजीन वगैरे आहे, त्यामुळे लोक पण प्रिफर करतात. गाड्या थांबवून इथे खास vadapav, ठेचा वडापाव खाण्यासाठी इथे गर्दी असतेच असते.